नमस्कार, मी कविता बंकापुरे. गेल्या भागापासून आपण माझ्या चॅनलमध्ये शिकत आहोत चित्रकथी काढणं, चित्रकथी ही लोककला शिकणं. तर चित्रकथी या लोककलेमधलं आज आपण शिकणार आहोत झाडं. या चित्रांमध्ये फारशा प्रमाणात झाडं नसली तरी आजूबाजूचं माहोल भरून टाकण्यासाठी किंवा चित्रामध्ये निगेटिव्ह पॉझिटिव्ह स्पेस निर्माण करण्यासाठी थोड्याफार प्रमाणात झाडंही वापरली जातात. आणि वारलीप्रमाणेच जी ही चित्रकथी ज्या भागातून आली आहे त्या भागात दिसणारी झाडंच ह्या चित्रांमध्ये काढली जातात. पण आता ही शैली वेगळी असल्यामुळे याची शैली पण झाडं काढण्याची शैली पण थोडीशी वेगळी आहे. ही चित्र रंगवली की अजून वेगळी दिसतात, पण सध्या आपण फक्त स्केच पेन आणि कागदाच्या माध्यमातून हे शिकतोय, त्याच्यामुळे मी ब्लॅक अँड व्हाईट या स्वरूपातच दाखवणार आहे. नंतर रंगवायच्या वेळेला ही चित्र तुम्हाला कशी दिसतील ते पण शिकवू आणि कुठले रंग वापरले जातात आणि ते तसेच का असतात ह्याची पण आपण माहिती घेणारच आहोत. तर हे साधारण नारळासारखं दिसणारं झाड आहे. ही पण कोकणातली चित्रशैली असल्यामुळे याच्यात नारळ किंवा साधारण आंब्यासारखी दिसणारी झाडंच आपण काढणार आहोत. तुम्हाला हे व्हिडिओ आवडत आहेत का हे नक्की कळवा. कसे वाटतात, तुमच्या इतर काही शंका असतील, अजून काही माहिती हवी असेल तर नक्की comment section लिहा आणि आपल्या आप्तेष्टांशी किंवा चित्रकला आवडणाऱ्या ओळखीच्या लोकांशी नक्की हे व्हिडिओ शेअर करा. Artist Kavita Bankapure या यूट्यूब चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर आगामी सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इथेही प्रत्येक बघितलं आपण तर प्रत्येक कलाकाराच्या शैलीचाही इथे प्रभाव दिसतो. ही मी वेगवेगळ्या प्रकारची नारळाची वगैरे झाडं दाखवली आहेत, पण ती वेगवेगळ्या प्रकाराने वेगवेगळ्या प्रकारे काढलेली आहेत कलाकाराने. त्याच्यामुळे काहींची टोकं पानांची गोल आहेत, काही पानांची टोकं टोकदार आहेत. इथे आपण बघितलं तर नुसत्या झाडांमुळेच, लहान मोठी झाडं काढल्यामुळे, त्याचं नीट कॉम्पोजिशन केल्यामुळे फक्त झाडांचंच एक चित्र झालं या शैलीतलं. अशाही प्रकारे तुम्ही हे चित्र आकर्षक असं काढू शकता. याच्यात कमळाची फुलं पण दाखवली आहेत.
ती अशा प्रकारे. तर रामायणातला किंवा सीतेचा वगैरे कुठला प्रसंग दाखवायचा असेल किंवा महाभारतातला श्रीकृष्णाचा, तर त्याच्या आजूबाजूला ही अशी कमळं काढली की त्याचं सौंदर्य वेगळं दिसतं किंवा विषय पण वेगळा लक्षात येतो. चित्रातले कुठलेही विषय हे निव्वळ सुशोभीकरणासाठी नसून त्यामागे काही कारणही असतं. जसं मी आता सांगितलं तसं कमळ कुठल्या ह्याच्यात काढायचं, कुठल्या कॅरेक्टरच्या अधेमध्ये काढायचं. ही साधारण अशा प्रकारची आंब्याची झाडं आहेत. याच्यात थोडेफार बदल होऊन अजून आपल्या आपल्या स्टाईलने पण काढली जाऊ शकतात.